सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या वडनेर दुमाला परिसरातील नागरिकांना धास्ती दाखवणारा बिबट्या अखेर वन विभागाच्या ताब्यात आलाय. मात्र गावकऱ्यांचा संताप अद्याप शांत झालेला नाहीये, कारण एक बिबट्या पकडला असला तरी या परिसरात अजूनही बिबटे असल्याचा नागरिकांचा ठाम दावा आहे. त्यामुळे सर्व बिबट्यांचा बंदोबस्त होईपर्यंत वन विभागानं पिंजरे काढू नयेत अशी त्यांची मागणी आहे. नाशिक जिल्ह्यातील वडनेर दुमाला परिसरात काही दिवसांपूर्वी भीषण घटना घडलेली होती. चार वर्षाच्या चिमुकल्याचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला होता आणि या घटनेनंतर गावकऱ्यांमध्ये भीतीचं सावट पसरलेलं होतं. गावकऱ्यांनी संताप व्यक्त करत दोन दिवसांपूर्वीच वन विभागाच्या विरोधामध्ये मोठा मोर्चा काढलेला होता आणि वन विभागाला तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केलेली होती. या दबावानंतर अखेर वन विभागानं परिसरात लावलेल्या पिंजऱ्यामध्ये आज एक बिबट्या जेरबंद झालाय. पण तरीही स्थानिक नागरिक समाधानी नाहीयेत, कारण अजूनही या भागामध्ये अनेक बिबटे असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. स्थानिक नागरिकांचा संताप अजूनही कायम आहे, कारण एक बिबट्या जेरबंद झाला असला तरी त्याच वेळेला दुसऱ्या शेतकऱ्याच्या घराशेजारी आणखी एक बिबट्या दिसल्याचा दावा ग्रामस्थांनी केलेला आहे. त्यामुळे भीतीचं सावट कायम असून नागरिकांनी वन विभागावर अधिक काटेकोर पावले उचलण्याची मागणी केलेली आहे.
आज वन विभागाने जो बिबट्या पकडण्यात आला तो बिबट्या जरी पकडला असेल तरी आम्ही बिलकुल समाधानी नाही आहोत. कारण की ज्यावेळेस सकाळी अकरा वाजता शेतकऱ्याचा फोन आला आणि कळलं की बिबट्या शेतामध्ये आहेत, जवळजवळ अकरा वाजेपासून तर साडेचार वाजेपर्यंत हे रेस्क्यू ऑपरेशन चाललं. पण ज्यावेळेस बिबट्या इकडं पकडत होतो त्याच वेळेस एक किलोमीटरच्या अंतरावरती दुसरा बिबट्या शेतकऱ्याच्या घरामध्ये घरासमोर आला होता. त्यामुळे या भागात अनेक बिबटे आहेत. जोपर्यंत सर्व बिबटे पकडले जात नाही तोपर्यंत आम्ही समाधानकारक बिलकुल नाहीये. तोपर्यंत या भागातला एकही पिंजरा आम्ही काढू देणार नाही.
त्यामुळे स्थानिक नागरिकांनी स्पष्ट इशारा दिलेला आहे की सातत्याने होणाऱ्या हल्ल्यांमुळे त्यांचा संयम सुटत चाललेला आहे. त्यामुळे वन विभागानं केवळ एक बिबट्या पकडून न थांबता सर्व बिबट्यांचा बंदोबस्त करावा आणि तोपर्यंत येथील कुठलेच पिंजरे हटवू नयेत. वडनेर दुमाला परिसरात एक बिबट्या जेरबंद झाल्यानं नागरिकांना अगदी काहीसा दिलासा मिळालाय. मात्र अजूनही गावकरी असुरक्षिततेच्या छायेमध्ये जगताय. त्यामुळे आता वन विभाग खरंच सर्व बिबट्यांचा बंदोबस्त करण्यात यशस्वी ठरणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. अश्विनी पुरी, nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडकी स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.